नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SB मिशन स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत काही खास सामान्य ज्ञानचे प्रश्न, जे तुम्हाला police भरती, talathi भरती, वनरक्षक भरती, MPSC तसेच इतर स्पर्धा परीक्षांसाठी नक्की मदत करतील, जे की हे प्रश्न वारंवार रिपीट होत असतात. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न आहे, भारत सेवक समाज या संस्थेचे संस्थापक कोण आहेत? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3. त्याचे स्पष्टीकरण थोडक्यात बघू. गोपाळकृष्ण गोखले. 1905मध्ये त्यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केली. त्यांचा जन्म 1 मे 1866, कोल्हापूर. रानडेच्या डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे ते प्राध्यापक होते. फर्ग्युसन महाविद्यालयात ते प्राचार्य होते. सुधारक वृत्तपत्राचे संपादक होते. 1902मध्ये मुंबई कायदेमंडळाचे सदस्य होते. वेल्बी कमिशनपुढे साक्ष 1897 लंडनमध्ये दिली. 1902 ते 1912 अर्थसंकल्पावर भाषण केले. पुढील प्रश्न आहे, 1951मध्ये हुबळी नदीच्या काठावर भारतातील पहिला कारखाना कोणी उभारला? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, इंग्रज. पुढचा प्रश्न आहे, मेंदूमध्ये टिंबटिंब हा विकार मंथन करणारा मुख्य भाग आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, अग्रमस्तिष्क. त्याचे स्पष्टीकरण आपण थोडक्यात बघू. मेंदूचे 3 भाग पडतात. 1 अग्रमस्तिष्क, 2 मध्यमस्तिष्क, 3 पश्चमस्तिष्क. अग्रमस्तिष्क यालाच प्रमस्तिष्क देखील म्हणतात. याचे विचार करण्याची क्षमता असलेला भाग आहे. ऐच्छिक क्रिया घडवून आणणारे प्रमुख अंग दृष्टी, गंध. मध्यमस्तिष्क अनैच्छिक क्रियावर नियंत्रण ठेवण्याचे कार्य. पश्चमस्तिष्क याला छोटा मेंदू म्हणतात. अनैच्छिक क्रियावर नियंत्रण ठेवतो. उदाहरणार्थ शरीराचा तोल सांभाळणे, रक्तभिसरण, श्वसन इत्यादी. पुढचा प्रश्न आहे, 2023पर्यंतच्या माहितीनुसार भारतातील कोणत्या शहरात पारशी लोकांचे प्रमाण सर्वाधिक आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, मुंबई. त्याचे स्पष्टीकरण, 2023पर्यंतच्या माहितीनुसार भारतातील मुंबई शहरात पारशी लोकांचे प्रमाण सर्वाधिक आहे. भारतातील हिंदू धर्माची लोकसंख्या आहे 96.63 कोटी, प्रमाण 79.8%. मुस्लिम 17.22 कोटी, प्रमाण आहे 14.2%. ख्रिश्चन 2.78 कोटी लोकसंख्या, प्रमाण आहे 2.3%. शीख लोकसंख्या आहे 2.8 कोटी, प्रमाण आहे 1.7%. बौद्ध 84 लाख, त्याचे प्रमाण आहे 0.7%. पुढचा प्रश्न आहे, माहितीचा अधिकार 2005 हा टिंबटिंबपासून अंमलात आला. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 12 ऑक्टोबर 2005. स्पष्टीकरण: माहितीचा अधिकार अधिनियम 2005, राष्ट्रपतींची सही 15 जून 2005, लागू झाला 12 ऑक्टोबर 2005. त्याची व्याप्ती संपूर्ण भारत, जम्मू काश्मीर सहित. कलम आहे 31, भाग 6, सूची 2, जोडपत्र 3. माहिती अधिकार दिन 28 सप्टेंबर. माहितीचा अधिकार लागू करणारे पहिले राज्य आहे राजस्थान. माहितीचा अधिकार लागू करणारा भारत 71वा देश ठरला. माहिती अधिकार लागू करणारे महाराष्ट्र हे सातवे राज्य ठरले आहे. पुढील प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील कोणता अनुच्छेद हा संघराज्यांच्या अधिकृत भाषेशी संबंधित आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, अनुच्छेद 343. स्पष्टीकरण: अनुच्छेद 132, विवक्षित प्रकरणी उच्च न्यायालयावरील अपिलांमध्ये सर्वोच्च न्यायालयाची अपील अधिकारिता. अनुच्छेद 218, सर्वोच्च न्यायालयासंबंधित तरतुदी उच्च न्यायालयांचा लागू असणे. अनुच्छेद 343, संघराज्याची भाषा. अनुच्छेद 368, घटना दुरुस्ती. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणास कबड्डीसाठी अर्जुन पुरस्कार 2022ने सन्मानित करण्यात आले? त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, साक्षी कुमारी. त्याचे स्पष्टीकरण: अर्जुन पुरस्कार प्राप्त खेळाडू: सीमा पुनिया, खेळ ॲथलीट; अविनाश साबळे, ॲथलीट; सरिता मोरे, कुस्ती; अंशु मलिक, कुस्ती; साक्षी कुमारी, कबड्डी; Amit Panghal, boxing; Nikhat Zareen, boxing; Jelin Anika, para badminton; Swapnil Patil, para swimming; HS Prannoy, badminton. पुढचा प्रश्न आहे, बद्री ही गायीची देशी जात भारतातील कोणत्या राज्यात आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, उत्तराखंड. त्याचे स्पष्टीकरण: भारतातील गायींच्या जाती: 1, बद्री उत्तराखंडची आहे, नीली रावी पंजाब, मुरा हरियाणा, महाराष्ट्र जाफराबादी, डांगी, देवणी आणि खिल्लारी. गुजरातची आहे गीर, राजस्थान सहिवाल, मराठवाडा महाराष्ट्राची लाल कंधारी. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रवादी नेते डॉक्टर सत्यपाल यांनी खालीलपैकी कोणत्या संघटनेची स्थापना केली? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, नवजीवन भारत. त्याचे स्पष्टीकरण: 1, नवजीवन भारत सभा, डॉक्टर सत्यपाल. 2, अभिनव भारत, 1904मध्ये स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी नाशिक येथे स्थापना केली.
तसेच सावरकरांनी मित्रमेळा संघटना 1901मध्ये स्थापन केली होती. राष्ट्रभक्त समूह 1899, भारतातील पहिली सशस्त्र क्रांतिकारी संघटना. 3. मद्रास महाजन सभा, मे 1884, मद्रास येथे. त्याचे संस्थापक आहेत वीर राघवाचारी, सी सुब्रमण्यम अय्यर आणि पी आनंद वारलू. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी शहरी लोकसंख्या कोणत्या राज्यात नोंदवली गेली? याचे योग्य उत्तर आहे हिमाचल प्रदेश. स्पष्टीकरण: 2011ची जनगणना. 1. सर्वात कमी शहरी लोकसंख्या हिमाचल प्रदेश. 2. सर्वाधिक शहरी लोकसंख्या दिल्ली. 3. सर्वाधिक लोकसंख्या राज्य उत्तर प्रदेश. 4. सर्वात कमी लोकसंख्या सिक्कीम. 5. सर्वात क्षेत्रफळ राज्य राजस्थान. 6. सर्वात कमी क्षेत्रफळ गोवा. 7. भारताची घनता 382 तर महाराष्ट्राची घनता 365. साक्षरता भारत 74% तर महाराष्ट्र 82%. पुढील प्रश्न आहे, ब्रिटिशांच्या खालसा धोरण अंतर्गत खालीलपैकी कोणत्या संस्थानावर ताबा मिळवला गेला नव्हता? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, जयपूर. याचे स्पष्टीकरण: ब्रिटिशांनी खालसा धोरणाअंतर्गत ताबा मिळवलेली संस्थाने लॉर्ड डलहौसी 1848 ते 1856 या काळात भारताचे गव्हर्नर जनरल असताना खालसा धोरण स्वीकारले गेले. खालसा धोरण झालेले संस्थाने पुढीलप्रमाणे: 1. सातारा 1848. 2. जैतपूर 1849. 3. संबळपूर ओरछा 1849. 4. बघाट 1850. 5. झाशी 1853. 6. नागपूर 1854. 7. करौली 1855 आणि 8. अवध 1856. पुढचा प्रश्न आहे, फळांची गोड चवी त्यातील टिंबटिंबच्या अस्तित्वामुळे असते. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, फ्रुक्टोज. त्याचे स्पष्टीकरण: फळांची चव ही त्यातील फ्रुक्टोजच्या अस्तित्वामुळे असते. त्याचे रेणुसूत्र हे CH12O हे आहे. फ्रुक्टोज हे फळात, मधात आणि मधुर रसात असते. फ्रुक्टोज हे मधुमेह व अन्य समस्यांच्या उपचारासाठी नमूद आहे. पुढचा प्रश्न, झेलम नदी भारतातील कोणत्या केंद्रशासित प्रदेशातून वाहते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, जम्मू आणि काश्मीर. त्याचे स्पष्टीकरण: झेलम नदी पंजाबमधील नद्यांपैकी सर्वात पश्चिमेकडील आहे व ती सिंधू नदीला मिळते. झेलम नदी ही उत्तर भारतातील एक नदी आहे. ही विरेनाग येथे उगम पावते आणि जम्मू आणि काश्मीर पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात वाहते. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी छत्तीसगड आणि ओडिशा राज्यामधून वाहते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, महानदी. त्याचे स्पष्टीकरण, महानदी ही छत्तीसगड व ओडिशा राज्यामधून वाहते. त्याची लांबी आहे 858 किलोमीटर, क्षेत्रफळ 1,41,589 चौरस किलोमीटर. तिचा उगम आहे रायपूर जिल्ह्यात दंडकारण्य. ती बंगालच्या उपसागराला मिळते. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या दशकात भारताने लोकसंख्येमध्ये टक्केवारीत सर्वाधिक वाढ अनुभवली? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 1961 ते 1971. त्याचे स्पष्टीकरण,
1951 ते 1961मध्ये 21.64% वाढ, 1961 71 24.80% वाढ, 1971 ते 81मध्ये 24.66% वाढ, 1981 ते 1991 23.87% वाढ, 1991 ते 2001 21.54% वाढ, 2001 ते 2011 17.72% वाढ. यावरून आपणास लक्षात येईल की 1961 ते 1971 या दशकात सर्वाधिक लोकसंख्या वाढ झालेली आहे, 24.80%.